नेर येथे कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा व वेतन श्रेणी यांच्या मागणीसाठी जयंत पाटील यांना निवेदन दिले. कोतवाल हा महसूल खात्यातील सर्वात कनिष्ठ व इंग्रजकालीन पद असून हे कोतवाल तलाठी यांच्या मदतनीस म्हणून काम पाहतात. कोतवाल पदाची भरती जिल्हा निवड समितीने घोषित केलेल्या उपविभागीय अधिकारी व तहसीलदार मार्फत लेखी व मौखिक परीक्षा देऊन कोतवाल पदाची नियुक्ती केली जाते. कोतवाल चतुर्थ श्रेणी याच्या मागणीसाठी राज्यात अनेक वर्षापासून मोर्चे आंदोलने सुरू आहे. राज्यातील अनेक कोतवालाची परिस्थीती साठ वर्षानंतरही जशीच्या तशीच आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न पासून महाराष्ट्र राज्यात काँग्रेस, शिवसेना, भाजपा व अन्य पक्षांची सत्ता आली आणि गेली, परंतु कोणत्याच सरकारने कोतवालांना न्याय मिळवून दिला नाही. महाराष्ट्र राज्यातील सर्वच कोतवाल हे शासनाच्या शासकीय सेवक आहे. तो तहसीलदार व तलाठी यांच्या अधिपत्याखाली महसूल विभागाशी संबंधित असतो. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेले सर्व कामे तो करतो. या सर्व कामासाठी त्याला सात हजार पाचशे दहा रुपये इतकेच मानधन मिळते. त्यामुळे कोतवालांना चतुर्थ श्रेणी व वेतन श्रेणी मिळेपर्यंत समान काम समान वेतन यानुसार वेतन देण्यात यावे, असे कोतवालाने निवेदनात म्हटले आहे. कोतवाल संघटनेने केलेली ही मागणी रास्त आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंत घुईखेडकर म्हणाले. हे निवेदन देतेवेळी कोतवाल संघटनेचे अध्यक्ष रमेश घुगे, दीपक मसराम, संतोष बुराडे, मनीषा बिबे, अशोक शिंदे, प्रकाश बोरकर, चंद्रमणी वानखडे, चेतन नागदेवते व कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.